कधीच कमावता येत नाही. मेहनत केल्याने फक्त माणूस का करू शकतो, फक्त भाजी चेंज होऊ शकते आपली, ताट चेंज कधीच होणार नाही. आपलं घरदार कधीच चेंज होणार नाही. घराच्या ठिकाणी एक भिंत सिमेंटची वाल कंप एक एका घर ठिकाणी स्लॅब येईल, काहीच महत्त्वाचं नाही तो स्लॅब. माणसानं मेहनत केल्यानं काहीच होत नाही. माझं एकच म्हणणं आहे, मेहनत केल्यानं काहीच होत नाही. मेहनत केल्या असतात शेतकरी मजूर, आम्ही जो शेतकरी आहे आम्ही का सुखी नाही? आम्ही तर मेहनत करतो. हां, कुत्र्यासारखं राबतो, बैल आमच्या बैलासारखं राबतो आम्ही, जनावरासारखं राबतो आम्ही शेतात, आम्ही का सुखी नाही हो? आम्ही कर्ज बाजार काय, आमचं एखाद्या पोरीचं लग्न करायचं असलं ना आम्हाला कर्ज काढायला लागते. आमच्या घरी काही झालं ना तर आम्हाला, म्हणून सांगत आहे इथं दिमाकानं पैसे, ह्या जमान्यात दिमाकानं मेहनत केल्यानं कधीच सुखी होत नाही माणूस, उलटा गरीब होतो, त्याची हाडं चकनाचूर होते, दहा रंगाच्या बिमाऱ्या होते त्याला. म्हणून सांगतो परमेश्वरानं आपला एक दिमाग, आपण दिमाग इस्तेमाल करून पैसे कमावू शकतो, त्याला म्हटलं जाते बिझनेस. आणि बिझनेस आणि बिझनेसात काही पैसे बिझे लागायची गरज नाही आहे बरं. सांगतो तुम्हाला ठेकेदारची गोष्ट सांगतो मी. ठेकेदार मलाही सांगा तुम्ही, एक एक ठेकेदार असतो, एक ठेकेदार असतो, तो ठेकेदार दहा जणांचे कामं घेते, दहा जणांजवळचे कामं घेते. मला सांगा तुम्ही, एखाद्याचं घर बांधायचं घेतलं घेते तो दोन लाखात, म्हणजे दहा लोकांचे तो दोन दोन लाखात तीन तीन लाखात काम घेते, तर ते किती होऊन राहिले? तीस पस्तीस लाख आहे ना. तीस पस्तीस लाखात तो काय करते, मजूर लावून देते, मजूर लावून देते. एका घरावर दहा मजूर, एका इकडे दहा मजूर, एका इकडे दहा मजूर, फक्त देखरेख करते. देखरेख आले त्याला दोन तीन हजार रुपये, पाच सहा हजार दहा हजार रुपये महिन्यातून देते त्याला, तू पाच राहते. हा मस्त गडी झोपते झोपते, सगळं कंप्लीट होऊन त्याला महिन्याचा पेमेंट किती पडत असेल, दोन तीन लाख रुपये तो महिन्यात सहज कमावते. म्हणून सांगतो ठेकेदारीत एवढा पैसा आहे, एवढा पैसा आहे, फक्त दिमागाचा इस्तेमाल करायला लागते, मेहनत करायची गरज नाही. बरं, ठेकेदारीत घर बांधण्याचं काम असो, कुठलंही कसं काम असो, खरं असं तर कमेंट करा नक्की. मग मी खोटा बोलत असेल तुम्हाला तुमच्याशी तर बा हा चुत्या बनवत आहे तुम्हाला काही सांगत आहे, कॉमेंट करा का नाही भाऊ तू चुत्या बनवत आहे, ठेकेदारीत पैसा येत नाही. बघा नाही तर तुम्ही ठेकेदारीत पैसा करून बघून घ्या दिमाग. मला सांगा कुठला ठेकेदार काम करते हो? काम नाही करत ते, देखरेखही नाही करत, देखरेखाला दुसरा ठेवून देते. हा मस्त शाहीमध्ये झोपते टटारून, फक्त तो म्हणतेस त्या ठेवलेला माणूस देखरेख झाला, हो काम झालं पूर्ण, चला पैसे पैशाला थोड जाते. काय वीस म्हणजे हजाराचा मजूर लावते, पन्नास साठ हजार रुपये का घरावर येते दिले. धरा बरं असे कामं तो किती घेत असन, दहा बारा तर कामं घेत असन, दहा बारा तर त्याले तीन चार लाख सहज महिना पडतो. मला सांगा बरं तीन चार लाख कोण कमावते हो? कलेक्टरला एवढी पगार नाही, तू आपल्या जिल्ह्याचा कलेक्टर असताना त्यालाही तेवढा पगार नाही भेटत तेवढा कमावते. म्हणून सांगतो बिझनेस बिझनेससारखा पॉवर कोई काही नाही आहे. तो डॉली चायवाला कुठच्या कुठं पोचला, गोलगप्पेवाला, जो गोलगप्पे म्हणतो ना, गोलगप्पे गुच्चूप म्हणतात आमच्या इकडे, तुमच्या इकडे काय म्हणतात काय माहीत, गोलगप्पे म्हणतात, पाणीपुरी म्हणतात.
तुमच्याकडे काय म्हणतात आम्हाला काही ठाऊक नाही. सांगत आहे तुम्हाला, ते गोलगप्पेवाला दिवसातून त्याचा सांगतो तुम्हाला, ते दिवसातून त्याचा बजेट सांगतो, दहा हजाराचा पंधरा हजाराचा बजेट आहे त्याचा, बिझनेस आहे त्याचा दहा पंधरा हजाराचा. तर तो वर्षाचे सॉरी महिन्याचा किती कमावत असेल? महिन्याचा जातं त्याचा पाच सहा लाखापर्यंत बजेट. म्हणून काय सांगायचं आहे तुम्हाला, बिझनेस तेवढी पॉवर, काम कोणचं का फक्त विकता आलं पाहिजे आपल्याला. विकता आलं ना तर सगळ्या गोष्टी काही करता येते. माती विका, घेणारे भरपूर आहे बरं, काहीही विका, घेणारे भरपूर आहे, पण आपण विकत नाही दादा, आपल्याला शरम वाटते. आणि महाराष्ट्रातील लोक एवढे शरमते, एवढे शरमते बिझनेस करण्यासाठी, धंदा करासाठी खूपच. करा तर बिझनेस, करा तर धंदा. आताही मग सांगतो तुम्हाला, आताही ते दहा एकर वावर विकत घेते, आताही प्लॉट विकत घेते ते, आताही बंगले विकत घेते. का? त्याचंच आहे सारं. अरे त्याच्या चो मतलब त्याचे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा चारही तिन्ही ऋतू म्हटलं त्याचे बिझनेसमध्येच राहते. म्हणून सांगत आहे तुम्हाला मी, धंदा करा, विकता आलं पाहिजे. खरंच लाईक करायला विसरू नका, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा दादा. मी जे तुम्हाला सांगितलं आहे दादा, हे सगळं पुस्तकात मिळत नाही दादा, पुस्तकात मिळत नाही. आणि संगत जशी रंगत, ज्या व्यक्तीचे स्वप्न नसेल, मी सांगतो तुम्हाला संगत कोणाची ठेवायची. तुम्ही ज्याच्या संग राहता त्याचे स्वप्न काहीच नाही आहे. तो म्हणते बस आईस खायचं खायचं झोपायचं, बस हेच जिंदगी आहे. तर त्याच्या संग आजच लगेच सांगतो तुम्हाला, त्याच्या संग दोस्ताना तोडून टाका. कामाचा नाही दोस्ताना तो. हां, ज्याचे स्वप्न मोठे मोठे आहे त्याला प्रयत्न करून करत आहे तो, त्याच्या संग दोस्त दोस्ताना लावा, दोस्ताना लावा. सांगत आहे मी तुम्हाला, त्याच्या संग दोस्तांना तोडून टाका. त्याला तुमचा दोस्त असेल त्याला एकच म्हणा, बाबू तुझे स्वप्न काय काय आहे. तो एकच म्हणा, भाऊ दारू प्यायचं, झोपाचं, खायचं, बस माय बापाच्या मस्त लोयाचं, बस हे स्वप्न आहे माया. तर त्याच्यापासून ते आताच सांगतो तुम्हाला, त्याच्यापासून दोस्ताना तोडून घ्या. मला जीवनात काहीतरी करायचं असेल तर लगेच तोडून घ्या दोस्ताना त्या संग. काय.